लाखो धुळेकरांची तहान अवलंबून असलेल्या बाबळे जलशुद्धीकरण केंद्राची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. जलशुद्धीकरण केंद्राला गळती, मोकाट जनावरांचा मुक्त वावर, सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत, झुडपांनी वेढले जलशुद्धीकरण केंद्राला, यांसह विविध प्रकारच्या समस्यांनी बाबळे जलशुद्धीकरण केंद्राला घेरले आहे. त्यामुळे लाखो धुळेकरांची तहान असलेल्या बाबळे जलशुद्धीकरण केंद्राची सुरक्षा व्यवस्था रामभरोसे आहे का, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते तथा मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप जाधव यांनी उपस्थित केला आहे.
आज धुळे शहराला ज्या तापीच्या माध्यमातून पाणीपुरवठा होतो, अशा बाभळाज या ठिकाणी असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राच्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही भेट दिली तर या ठिकाणी निदर्शनास येते आहे की मागील 8 दिवसापूर्वी ज्या प्रकारे सोनगीर सारख्या नगरपालिकेच्या
ग्रामपंचायत
सोनगीरसारख्या ग्रामपंचायतीच्या पाण्याच्या टाकीमध्ये मेलेलं डुक्कर त्या ठिकाणी आढळून आलं होतं आणि ते गेले 7-8 दिवसापासून मेलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतं. अशा पद्धतीने प्राण्यांचा आज देखील बाभळाज पाणी पुरवठा योजनेच्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस भेट दिली तर या ठिकाणी डुकरांचा सर्रास या ठिकाणी वावर होता. आणि सांगायचं हे की महापालिका ज्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रकल्पावरती जो खर्च करतो, या ठिकाणी सुरक्षेच्या बाबतीत बघितलं तर गेल्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी संरक्षण भिंत देखील नव्हती. आता संरक्षण भिंत यांनी या ठिकाणी उभारलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त 1 किंवा 2 कॅमेरे हे चालू स्थितीमध्ये आढळत आहेत. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या लाखोच्या वरती लोकांचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो या तापीच्या माध्यमातून आणि बाबळासारख्या जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून नागरिकांची तहान भागवणारा, परंतु प्रश्नचिन्ह हा आहे की भविष्यामध्ये महापालिका ही वाट बघते का की या ठिकाणी देखील असे जे मोकाट प्राणी आहेत ते या ठिकाणी सर्रास वावर करतात आणि ते जर वरती चढून या पाण्याच्या याच्यामध्ये पडले किंवा ते मेले तर याच्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची आवश्यकता महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे. कर्मचारी बिचारे या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने काम करणारे कर्मचारी आहेत, ते त्यांचं काम चोख करतायत, परंतु आज या ठिकाणी आपण बघू शकता की या पाण्याच्या टाकीला गळती लागलेली आहे आणि जे ठिकाणी पाण्याचा साठा होतो ती पूर्णतः डॅमेज झालेली आहे. आणि जलशुद्धीकरण केंद्र, या जलशुद्धीकरण केंद्राच्या ठिकाणी आजपर्यंत सुरक्षेची कुठलीही यंत्रणा या ठिकाणी नाही. गेटवरती कोणी येतं सर्रासपणे आतमध्ये प्रवेश करतं आहे आणि कर्मचाऱ्यांच्या जीवावरती बेतणारा पण प्रसंग या ठिकाणी उद्भवू शकतो, कारण हा राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे, इंदोर मुंबई हायवे असल्यामुळे या ठिकाणी असंख्य प्रकारचे वाहनं ये जा करत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले गुन्हेगार देखील वावरताना दिसतात आणि म्हणून कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आमच्या जीवावर पण बेतलेलं आहे, काही लोक रात्री बेरात्री अचानक येतात, आमच्यावर हमला करतात, अशी परिस्थिती देखील या ठिकाणी घडलेली आहे. तरी मी माननीय आयुक्त ज्या धुळे शहराच्या सर्व प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची त्यांची गरज असताना आज मात्र या ठिकाणी जलशुद्धीकरण केंद्राच्या ठिकाणी दुर्लक्ष होतंय का, हा मोठा प्रश्न धुळे नागरिकांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी विचारतो.
तर याबाबत मनपा आयुक्तांना विचारणा केली असता त्यांनी बाबळे जलशुद्धीकरण केंद्राच्या दुरावस्थेला दुजोरा देत लवकरच अमृत योजनेतून सुधारणा केली जाणार असल्याची माहिती मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाभळ्याचं जे जलशुद्धीकरण केंद्र आहे ते खूप जुनं आहे, म्हणजे जवळजवळ 80sमधलं आहे ते, 86-87 सालीपासून ती योजना आपली कार्यरत आहे तापीची. तर आता सध्या त्या जलशुद्धीकरण केंद्राचं आणि ओव्हरऑल तापीवरचं जे बाभळे आणि सुकवद या दोन केंद्राचं रिपेअर्स आणि ऑगमेंटेशनचं काम आपलं चालू आहे. त्याचाच पार्ट म्हणून ते जी इमारत आहे तिथली, त्यातली कंपाऊंड वॉल आहे, तिथले जे बाकीचे क्लॅरिफ्लॉक्युलेटर असतील, तिथले आतले आपले याचे सँडबेड असतील, तर सगळ्याचे दुरुस्तीची कामं आपली सध्या तिथं चालू आहेत. तर त्यामुळं हे काम या पुढच्या काळामध्ये ते कंप्लीट होईल. तिथलं जनावरांचा आणि याचा हायवेला नजदीक असल्यामुळं बाकीच्या यांचा मोठ्या प्रमाणावर उपद्रव होता. याचाच भाग म्हणून आपण आता सध्या तिथं कंपाऊंड वॉलचं काम चालू केलेलं आहे. आता पूर्णत्वाला आलेलं आहे ते तिथले गेट आणि बाकीच्या बसले की आतमधला लोकांचा जो वावर आहे तो सगळा कमी होऊन जाईल. आपण जे जनावरांचं पण बोला ते तिथे आम्ही वॉचमन आणि बाकीची व्यवस्था करून ते संपू. तिथलं CC कॅमेऱ्याचं पण आपलं काम आता पुन्हा नव्याने करायचं आहे. तिथलं ते आधीचे जे कॅमेरे आणि बाकीचे होतं ते नादुरुस्त असल्यामुळं आपण आता ते पुन्हा नव्याने करतो आहोत. या योजनेच्या कामाचाच भाग आहे तो, तर ते होईल या पुढच्या एक महिना दीड महिन्यामध्ये. तिथल्या सगळ्या सुविधा आणि तिथल्या बाकीची कामं वॉरफूटवर मार्गी लागतील. अमृत 2मधनं जो आपल्याला निधी मिळाला होता त्यामधून आपण हे काम हाती घेतलेलं आहे.
तापी नदीतल्या पाण्याचं बाबळे येथील जलशुद्धीकरण केंद्रावरून प्रक्रिया करून धुळे शहराची तहान भागवली जात आहे. मात्र या जलशुद्धीकरण केंद्राची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाल्याने विविध प्रश्न निर्माण झाले आहे. अशातच या भागात मोकाट जनावरांचा मुक्त संचार असल्याने मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे लाखो धुळेकरांची तहान भागवणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्राची सुधारणा करण्याची मागणी समोर आली आहे. या जलशुद्धीकरण केंद्राची सुधारणा करण्यासाठी गेल्या 10 वर्षांपासून कर्मचाऱ्यांनी विविध प्रकारची पत्रे महानगरपालिकेला पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र गेल्या 10 वर्षात केवळ संरक्षण भिंतीचंच काम झालं असल्याचं समोर आलं आहे.
बाबळे जलशुद्धीकरण केंद्र. माझे नाव अरुण राजाराम खैरनार. या ठिकाणी आताच कंपाऊंडचे काम झालेले आहे. महानगरपालिकेतर्फे खिडक्यांचे काम चालू आहे. दरवाजे खिडकी सर्व जुने जे आहेत ते दुरुस्तीचे काम चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी जे पूर्वी पूर्ण ओपन झालेलं होतं, आता सध्याच्या परिस्थितीत महिन्यापासून गेट वगैरे लावून कंपाऊंड तयार करून झालेलं आहे व सोलर पॅनलची व्यवस्था महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. बऱ्याचदा मागणी झालेली आहे महानगरपालिकेजवळ आणि प्रशासनाला शिंदखेडा पोलीस स्टेशनाचे बरेचसे लेटर वगैरे गेलेले आहेत. या ठिकाणी बॉम्ब पथक वगैरे येत राहतात. महिना 15 दिवसात त्यांची व्हिजिट होत राहते शिंदखेड्यातर्फे. त्यांनी बऱ्याचदा या ठिकाणी व्हिजिट देऊन महानगरपालिकेला अधिकाऱ्यांशी बोलणं करून भ्रमणध्वनीद्वारे आणि लेखी पत्रही देण्यात आलेले आहे. त्या हिशोबाने महानगरपालिकेने आता सध्या कंपाऊंडचं काम पूर्णतः झालेलं आहे.
तुम्ही
CCTV कॅमेरे लावण्यात आले होते, त्यातले काही 2-4 नादुरुस्त झालेले आहेत.
पत्र दिलं होतं का तुम्ही?
दिलेले आहेत.
महापालिकेचं काय पत्र तुम्हाला? महापालिकेचं पत्र आलं का रिटर्न तुम्हाला काही?
नाही, आम्हाला नाही आले. पालिकेत देण्यात आले.
किती वेळा पत्र पाठवले?
भरपूरदा मागणी केली.
किती वर्षापासून?
धुळेकरांची तहान अवलंबून असलेल्या बाबळे जलशुद्धीकरण केंद्राची तातडीने सुधारणा करण्याची मागणी समोर आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.